करून घेणं खूप महत्त्वाचं आहे. कारण आता चालू आहेत फेब्रुवारी आणि अजून 2 महिन्यानंतर म्हणजे एप्रिल मेमध्ये आपल्या भागामध्ये मिरच्याची लागवड होते, गोबीची लागवड होते, वेगवेगळ्या प्रकारची भाजीपाला पिकाची लागवड त्या ठिकाणी होते. तर शेतकरी हा त्याच्या जमिनीमध्ये अंदाजेपणचे खर्च केल्याच्यानंतर त्याला त्याच्या खर्चामध्ये वाढ निर्माण होते. अंदाजेपणचे खर्च झाल्याच्यानंतर खर्चात वाढ निर्माण होते आणि खर्चात वाढ झाल्याच्यानंतर त्याच्या उत्पादनात कुठेतरी घट निर्माण होते. म्हणजे खर्च हा अंदाजेपणचे नसला पाहिजेत. खर्च हा परफेक्टरित्या जर का जो आपल्याला जसा खर्च करायचा आहे त्याची आपल्याला परफेक्टरित्या माहिती असणं गरजेचे आहे. तर माती परीक्षण करून घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. कारण की माती परीक्षण केल्याच्यानंतर आपल्या जमिनीमध्ये कोणते घटक कमी आहेत, कोणते जास्त आहेत, कोणते न्यूट्रियन्स त्या ठिकाणी अवेलेबल आहेत, अवेलेबल नाही आहेत, हे आपल्याला परिपूर्ण माहिती माती परीक्षण केल्याच्यानंतर आपल्याला प्राप्त होते. आणि ही माहिती प्राप्त झाल्याच्यानंतर आपल्याला पुढच्या ज्या मालावर कोणता खताचा वापर करायचा आहे, कोणता औषधाचा वापर करायचा आहे, हे सर्व त्या ठिकाणी माहिती होते. जर का आपलं दुखलं आणि आपलं दुखल्याच्यानंतर आपण दवाखान्यात जातो, दवाखान्यात गेल्याच्यानंतर डॉक्टर आपले ब्लड आणि युरिन टेस्ट करतात. ब्लड आणि युरिन टेस्ट केल्याच्यानंतर त्याला आपल्या शरीरामधला काय जो आजार आहेत, कोणत्या पेशी कमी पडल्या, कोणत्या जास्त झाल्या, त्या पद्धतीने त्यांना समजण्यास सोपं जातं. आणि समजण्यास सोपं गेल्याच्यानंतर लगेच ते त्याच्यावर ट्रीटमेंट करतात. हे सुद्धा तसंच आहेत. माती परीक्षणसुद्धा तशीच आहेत. कारण माती परीक्षण केल्याच्यानंतर आपल्याला परफेक्टरित्या आपल्या जमिनीची मधले कोणते मूलद्रव्य, कोणते अन्नद्रव्ये कमतरता आहेत, कोणते अन्नद्रव्ये शिल्लक आहेत, कोणते कमी आहेत, हिची माहिती होती. आणि माहिती झाल्याच्यानंतर 100% आपल्या उत्पादनात वाढ निर्माण होते. कारण खर्च जर का आपण जागरूकतेनुसार केला तर आपलं 100% उत्पादन हे वाढणार आहेत. तर माती परीक्षण करून घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. धन्यवाद.